सामाजिक प्रबोधनाच्या दृष्टीनं ललित साहित्याची सामाजिकताही अत्यंत महत्वाची आहे. कलाबाह्य निकष लावून हेतुवादी साहित्य श्रेष्ठ ठरवावं अशा मताचा मी नाही, पण समाजाच्या प्रबोधनासाठी, त्याचा भावपिंड घडवण्यासाठी ललित साहित्याचा निश्चित उपयोग होतो. समाजक्रांतीविषयी अनुकूल मनोभूमी तयार करायची असेल तर प्रस्थापित समाजातील विसंगती, आंतरविरोध आणि त्यामुळे निर्माण होणारी कोंडी यांच्या कलात्मक आविष्कारातून त्याच्यावर समाजावर संस्कार करता येतात. उपहास किंवा विनोद ही शस्त्र साहित्यिक शस्त्रक्रियेत समाज परिवर्तनासाठी वापरली गेली आहे, हे जगातील सर्व इतिहास साहित्याच्या इतिहासानं सिद्ध केलं आहे. मला वाटतं आता जे आपले सामाजिक प्रश्न आहेत ते सर्व पुनर्रचनेचे प्रश्न आहेत. त्यांचं संशोधन करून प्रकट चर्चा व चिंतन करणारं सामाजिक चिंतक आणि त्यातील तत्वांचा व समाजक्रांतीचा ध्यास घेतलेले समर्थ लेखक या दोघांचेही कार्य एकमेकास पूरक आहे. या प्रयत्नांची गरज आहे. मला वाटतं ही अपेक्षा मराठी साहित्यिकाकडून करणं गैर होणार नाही. या वैचारिक प्रबोधनाचं स्वरूप काय असावं हा प्रश्न स्वाभाविक उपस्थित होतो. या बाबतीत मतैक्य अशक्य आहे, पण प्रकट चिंतन करणं शक्य आहे, नव्हे आवश्यक आहे. एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकातील वैचारिक जागृतीचं श्रेय जसं पाश्चात्य विचारांना आहे, इंग्रजी हा त्याचा आधार होता. यापुढे प्रादेशिक लोकभाषा याच ज्ञानभाषा झाल्या पाहिजेत, त्यांच्यातच चिंतनशील साहित्य निर्माण झालं पाहिजे, ही आजची महत्वाची गरज आहे. दुसरं कारण आंतरराष्ट्रीय स्वरूपाचं आहे. आतापर्यंत आपल्या बौद्धिक जीवनावर पश्चिमेचा ठसा उमटला आहे. एक तर आशिया, आफ्रिका यातील साम्राज्यशाही बव्हंशी गेलेली आहे आणि त्यांच्या सामाजिक प्रश्नांचा, सांस्कृतिक वैशिष्ट्यांचा स्वतंत्र विचार करण्याची गरज आहे. आता हे कार्य भारतीय साहित्यिकांना करता येण्यासारखं. या सर्वांना एका धाग्यानं बांधणारी एक नवी जाणीव विज्ञान युगानं निर्माण केली आहे. आजकाल याचा प्रत्यय अनेक स्वरूपात येतो. हजारो मैल दूर चाललेल्या घटना तुमच्या माझ्या दैनिक जीवनावर मूलग्राही स्वरूपाचे परिणाम करू शकतात याची जाणीव आता वाढू लागली आहे. या अनुभूतीचं कलापूर्ण चित्रण श्री सत्यजित रे यांच्या आशा आणि संकेत या चित्रपटात परिणामकारक रीतीने चित्रित केलं आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी युरोपमध्ये तर दूर पॅसिफिकमध्ये चाललेल्या युद्धाच्या कथा ऐकताना रम्य वाटल्या, परंतु हळूहळू याचा परिणाम ब्रह्मदेशापर्यंत पोहोचल्यावर, सकाळ संध्याकाळ जेवताना मिळणारा तांदूळ कमी पडू लागल्यावर, लक्षावधींना मृत्यूच्या भयानक दुष्काळाच्या खाईत जाण्याचा प्रसंग जेव्हा बंगालमध्ये एकोणीसशे त्रेचाळीस साली आला, त्यातून मानवतेची नियती एकाच धाग्यात गोली आहे याची जाणीव झाली. या जाणीवेचा एक स्पष्ट अर्थ असा की सामाजिक, राजकीय, साहित्यिक मूल्यांची एकमेकापासून फारकत करता येत नाही. आजही भारतांतर्गत समस्यांचा विचार करीत असताना हा संदर्भ तुम्हा मला विसरता येणार नाही. राष्ट्रीय स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर नवे प्रश्न निर्माण झाले आहेत. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर व्यक्तींना स्वातंत्र्यावर आधारलेले अनेक अधिकार जसे प्राप्त झाले आहेत, तशाच काही जबाबदाऱ्याही आहेत. हे स्वातंत्र्य आणि जबाबदाऱ्या यांना एकमेकापासून अलग करून चालणार नाही. या दोहोंचा पेळदार गुंफ गुंफ गोफ गुंफण्याचा निर्धारपूर्वक प्रयत्न आपल्या देशात झालेलाच नाही. हे घडलं नाही तर राष्ट्रीय स्वातंत्र्यच कदाचित धोक्यात येण्याचा संभव आहे. हा एक विचार आपल्या चिंतनासाठी या निमित्तानं मी आपल्या पुढे मांडू इच्छितो. पण आजच्या मुक्त विचाराचा सिद्धांत हा एक आकर्षक विचार आहे आणि मूलतः समर्थनीय आहे. पण आजच्या सामाजिक आर्थिक क्षेत्रात उभे असलेले इतर राष्ट्रीय प्रश्न यांचा संदर्भ विसरून हा सिद्धांत यशस्वी होऊ शकेल काय, याचंही चिंतन होण्याची गरज आहे. नव्या समाजरचनेच्या दृष्टीनं मूलभूत महत्वाचे आणि ललित साहित्याशी अत्यंत निगडीत असलेले आणखी दोन विषय आहेत. ते म्हणजे दलित वर्ग आणि स्त्री. दोन्ही प्रश्नांना नव्या सामाजिक प्रबोधनात फार महत्वाचं स्थान आहे. राजकीय दृष्ट्या त्यांना जे स्थान मिळायचं ते आपण दिलं असं कदाचित म्हणता येईल. आपल्याकडे राजकीय हक्क आधी मिळाले आहेत, पण अजून त्या हक्कांना सामाजिक बळ बळ मिळवून देण्याचं काम झालेलं नाही. पाश्चात्य देशाची प्रक्रिया वेगळी होती. येथे मात्र आपल्या स्वातंत्र्य राजकीय स्वातंत्र्यात आपण स्वीकारलेल्या उदार मतवादाची परिणती आपल्या राजघटनेत झाली, पण आपले सामाजिक मन मात्र संकुचित राहिलं आहे. हा विसंवाद जितक्या लवकर नाहीसा होईल तितकं समाजातील तणाव कमी होतील. आज जे तणाव आहेत त्याचं स्वरूप समाजापुढे आणलं पाहिजे आणि या विसंवादाचा वेध घेऊन ते मोडून काढले पाहिजे.